दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीमसैनिक यांसाठी अन्नदान शिवडी क्रॉस रोड गेट क्रमांक सहा येथील सार्वजनिक जयंती उत्सव मंडळ व शिवशाही प्रतिष्ठान रजिस्टर यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वरत्न, प्रज्ञासूत्र, क्रांतिसूर्य, परमपूज्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शिवतीर्थवरील चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दर्शनाला महाराष्ट्रातून येणाऱ्या भीमसैनिक व आंबेडकर अनुयायांना वडाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या सिद्धार्थ विहार येथे अन्नदान करताना शिवशाही प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष व नायगाव वडाळा विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, शाखा समन्वयक श्री विशाल जाधव, महिला उपशाखा संघटक सौ योगिता महिरे, जयंती उत्सव मंडळाचे कार्यकर्ते सर्वश्री आयुष्यमान दीपक गमरे, संजय कसबे, विलास गांगुर्ड, अमोल सोनवणे, स्वप्नील अहिरे, प्रवीण तांबे, सतीन पगारे, अश्विन पगारे, दत्ता वाघमारे, अनिकेत पगारे, शिवसैनिक अस्मल खान, कामरान खान, सिराजभाई आदींनी उपस्थित राहून अन्नदान केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.